Indrayani industries association व मरकळ इंडस्ट्रीज असोसिएशन यांची शासनाकडे विनंतीपूर्वक मागणी. निवेदन.
साळुंके साहेब इथे बसलेले आहेत.
आळंदी मरकळ व पी सी एस चौक ते चरोली खुर्द या रस्त्याची झालेली चाळण, यामध्ये मरकळ धानोरे पी सी एस चौकात पडलेले खड्डे आणि धुळीचा उपद्रव हा संपुष्टात आणण्याचा प्रयत्न करावा. दुसरे म्हणजे सोळू येथे रस्त्याच्या कामास होत असलेला जो विलंब आहे, तो रस्त्याचा जे काम आहे ते लवकरात लवकर संपुष्टात आणावे. तिसरं, रस्ता बनवत असताना चांगला पर्यायी रस्ता देण्याकडे ठेकेदार आणि बांधकाम विभागाकडून जे दुर्लक्ष होत आहे तिथे लक्ष केंद्रित करून ठेकेदारांना व बांधकाम विभागाकडनं ते काम पूर्णपणे करून घेणं गरजेचे आहे. खड्डे व धुळीच्या त्रासाकडे राजकीय मंडळीचा कानाडोळा जो होतोय त्यांनी ते लक्ष केंद्रित करून याकडे लक्ष द्यावे व या गोष्टी संपुष्टात आणाव्यात. तसेच उद्योजकांचे, कामगार, शेतकरी, विद्यार्थ्यांना वाहतूक कोंडीचा जो उपद्रव होतोय त्या उपद्रवापासून यांची सुटका व्हावी. तसेच वाहतूक पोलीस वाहने अडवून जबरदस्तीने दंड आकारतात, पण वाहतूक कोंडीकडे जे दुर्लक्ष होतंय शासनाचं, त्या शासनाने वाहतूक कोंडीचा प्रश्न सोडविणे फार गरजेचे आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे सकाळी सात ते नऊ आणि सायंकाळी पाच ते सहा अवजड वाहने बंद ठेवण्याची उद्योजकांची जी मागणी आहे ती मागणी पूर्णत्वास न्यावी ही शासनास नम्र विनंती. धानोरे मरकळ, तालुका खेड, जिल्हा पुणे येथील औद्योगिक क्षेत्रात साधारण तीनशेच्या वर लहान मोठ्या कंपन्या कार्यरत आहेत. या कंपन्यांचा शासनाला अंदाजे तीनशे कोटी रुपयांपर्यंत वर्षाला टॅक्स भरतात. तसेच ग्रामपंचायतीचा दोन ते तीन कोटींचा टॅक्स कंपन्या भरत आहेत. असे असून देखील त्यांच्या गंभीर समस्येकडे सरकार दुर्लक्ष करताना दिसून येत आहे. म्हणून इंद्रायणी इंडस्ट्रीज असोसिएशनने माननीय जिल्हाधिकारी, माननीय आयुक्त P M R D A, माननीय कार्यकारी अभियंता, सार्वजनिक बांधकाम विभाग पुणे व माननीय पोलीस उप आयुक्त आयुक्त पुणे यांना पत्रव्यवहार करून व समक्ष भेटून प्रचंड ट्रॅफिक व खड्डे पडलेल्या रस्त्याची समस्या सोडविण्याची विनंती केली आहे. मात्र म्हणावा तसा प्रतिसाद न मिळाल्यामुळे पत्रकार परिषद घेऊन या गंभीर समस्येला वाचा फोडण्याचा प्रयत्न केला आहे. महत्त्वाचे म्हणजे या ग्रामीण भागात काही एम एन सी कंपन्या कार्यरत आहेत.
Second, we meet P M R D commissioner Yogesh Bhate Saheb.
त्यांचे परदेशी ग्राहक, परदेशी कंपन्यांचे मालकही या ट्रॅफिकला व खराब रोडच्या समस्येला वैतागल्याचे दिसून येत आहे.
See, this is our daily daily road jam traffic.
या सर्वांचा परिणाम परदेशी गुंतवणुकीवर होणार आहे.
We spend more than two hours to reach our factory or home.
Dhanore मरकळ या ग्रामीण भागात अंदाजे तीनशे कंपन्या कार्यरत आहेत. त्यातील काही मोजक्या कंपन्या आपल्या मालाची निर्यात करत आहेत.
And that photograph we have proudly given to the concerned government authority.
ग्रामीण भागातील उद्योगधंद्यांकडे शासनाने मूलभूत सुविधा पुरविलेल्या नाहीत असे दिसून येत आहेत.
But till date, no action taken from their side.
या भागातील ज्या M N C कंपन्या आहेत त्या आता विचार करू लागल्या आहेत की चांगल्या ठिकाणी कंपन्या स्थलांतरित कराव्यात का, कारण गेल्या काही महिन्यांपासून Dhanore मरकळ या औद्योगिक क्षेत्रात खालील समस्यांचा सामना करावा लागत आहे.
Huge traffic. This is a not city, this is a not industrial area, deep industrial area. You can say that Jharkhand, Ranjangaon. No, this is the rural area.
समस्या एक, दररोज heavy Traffic समस्या.
See, this is the rural area. ग्रामीण भागात हे कशामुळे झालंय?
अतिशय खड्डे पडलेला चरोली खुर्द धानोरे मरकळ रस्ता.
हे जे दररोजचं ट्रॅफिक आहे, आणि विशाल गायकवाड साहेबांनी अतिशय निर्णय चांगला घेतला, वाढवलं आणि प्रॉब्लेम शिफ्ट केला.
याबद्दल या भागात कार्यरत असणारे Indrayani industries असोसिएशन व मरकळ इंडस्ट्रीज असोसिएशन यांनी आवाज उठविला आहे.
They are not resolve problem. Problem shift करणं म्हणजे आपला प्रयत्न करून येणं. We are facing daily that big, big, big issue of traffic jam. See the road condition. Can you travel on this road, muddy road? Not possible. ते पूर्वीच्या जमान्यामध्ये खेडेगावात असायचं चिखल वगैरे नाही का, पण अजून तो बघतोय. गव्हर्नमेंट ऑथॉरिटी म्हणते हा माझा नाही, तुझा नाही, पण we are paying ना, our tax given to the government, you are paid servant, paid authority, why you are not looking that problem? See, this is trench. खड्डे बघा. हे बेसिकली रविवारी फोटो घेतलं का ट्रॅफिक कमी असताना.
अ, मी राजेंद्र कांबळे, मी अध्यक्ष इंद्रायणी इंडस्ट्रियल असोसिएशन. आम्ही बेसिकली आमची असोसिएशन जी आहे ती धानोरे सोळू या भागामध्ये कार्यरत आहे आणि तिथे अराउंड तीनशेपेक्षा जास्त कंपन्या, छोट्या मोठ्या कंपन्या कार्यरत आहेत. आमच्याकडे बेसिक समस्या जी आहे ते मूलभूत सुविधा, ज्या औद्योगिक औद्योगिक इंडस्ट्रीसाठी ज्या मूलभूत सुविधा लागतात त्या तिथे अवेलेबल नाही आहेत. आणि दुसरं महत्त्व तर त्या मूलभूत सुविधेमध्ये काय येतं, तर सगळ्यात प्रमुख रस्ता. रस्त्याची अक्षरशः चाळण झालेली आहे आणि रस्ता काही जो आहे डांबरीकरणाचा त्याच्यामध्ये हेवी ट्रॅफिक जात असल्यामुळे अं, त्या रस्ता जो काही आहे तो आता रस्ता नसल्यासारखा झालेला आहे. दुसरं गा जे काही गार्बेज आहे, म्हणजे इंद्रायणी इंडस्ट्री नदीवर जो पूल आहे त्या पुलावर एवढं गार्बेज आहे, म्हणजे हे सगळं एंट्री पॉईंटला झालेलं आहे. आम्हाला काही फॉरेन डेलिगेट जरी बोलवायचे असतील तरी खूप अडचण होते की त्यांना कोणत्या रस्त्याने घेऊन जायचं आहे आणि त्यांना आपण काय शो करायचं आहे. तर आम्ही हे सगळं टाळण्याचा प्रयत्न करून त्यांना घेऊन जाण्याचा प्रयत्न करत असतो आणि मॅक्झिमम एक्सपोर्ट बिझनेस कसा आपल्याकडे येऊ शकेल याचा आमच्या दृष्टीने प्रयत्न चालू आहे. पण ह्याला आम्हाला खास सपोर्टची गरज आहे. मूलभूत सुविधा त्या जर आम्हाला मिळाल्या तर आम्ही ते जास्त चांगल्या प्रकारे इंडस्ट्री ग्रो होऊ शकतो.
आम्ही आतापर्यंत जे काही सरकारी अधिकारी आहेत त्यांना प्रत्येकाला भेटलेलो आहेत, त्यांना निवेदनं दिलेली आहेत. त्यांचा काहींचा सकारात्मक आहे, काहींचा नकारात्मक आहे. पण आम्हाला जी म्हणजे प्रमुख समस्या जी फेस करावी लागली ती म्हणजे हद्द. हे माझ्या हद्दीत नाही, हे त्याच्या हद्दीत नाही. तर शेवटी त्याची ओनरशिप कुठे बघायची हा आमच्यासाठी मोठा प्रश्न आहे. तर आम्ही सुद्धा नोकरदार माणसं आहोत की आम्हाला आमचं काम करायचं असतं, प्लस हे ॲडिशनल ऍक्टिव्हिटी करायची. तर त्यांची ओनरशिप शोधणं हे माझं काम नाही किंवा कोणाचं काम नाही, ते काम सरकारी यंत्रणेचं आहे. त्यांनीच त्यांची ओनरशिप बघितली पाहिजे आणि त्यांनी एका छताखाली येऊन काम केलं पाहिजे आणि इंडस्ट्रीला सुविधा पुरवली. माझं आव्हान एवढंच आहे की इंडस्ट्री आपल्याकडे टिकल्या पाहिजेत आणि ते टिकवण्याचा प्रयत्न आपले जे काही सरकारी अधिकारी आहेत त्यांचं प्रमुख काम आहे आणि नंतर राज्यकर्त्यांचं काम. पण सरकारी अधिकाऱ्यांनी त्याच्यावर जास्त लक्ष द्यावं आणि ते टिकवण्याचा प्रयत्न करावा. Thank you.
आता आम्ही समस्या ज्या आमच्या आहे इंद्रायणी इंडस्ट्रियल असोसिएशन म्हणजे तो भाग जो येतो हा धानोरे, सोळू, मरकळ या भागातल्या इंडस्ट्रीज आहेत. त्या फार म्हणजे नाही म्हणलं तरी चाळीस पन्नास वर्षापासून छोट्या मोठ्या कारखाने तिथे कार्यरत आहेत. समस्या प्रमुख समस्या म्हणजे मूलभूत सुविधेचा प्रचंड मोठा अभाव आहे तिथे आणि त्याच्यामध्ये सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे रोड, रस्त्याची तर अक्षरशः चाळण झालेली आहे. आम्हाला कुठलेही परदेशी पाहुणे जरी इकडे बोलवायचे असतील तरी आम्हाला अगोदर कुठला रोड चांगला आहे हे पाहूनच पुढे जावं लागतं आणि मग त्या रोडनी त्यांना आणावं लागतं आणि आणल्यानंतर त्यांची काय प्रतिक्रिया येईल हे आम्ही आता सांगू शकत नाही, कारण पुष्कळदा आम्हाला त्याचा नकारात्मक अनुभव आलेला आहे. तर ह्यासाठी आम्ही असोसिएशनच्या माध्यमातून खूप प्रयत्न केले. आम्ही प्रथम सर्व सरकारी अधिकाऱ्यांना भेटलो, म्हणजे अगदी पी एम आर डीच्या आयुक्तांपासून ते विभागीय आयुक्तांपर्यंत. ते रिस्पॉन्स चांगला मिळतोय, पण पुढे त्याच्यावर जे काही ऍक्शन व्हायला हवी ती ऍक्शन होत नाहीये, म्हणून शेवटी आज आम्हाला हे पाऊल उचलावं लागलेलं आहे. तर कृपया आपल्या सगळ्यांच्या माध्यमातून आमची एवढंच अपेक्षा आहे की इंडस्ट्रीला मूलभूत सुविधा मिळाल्या पाहिजेत आणि त्या जर मूलभूत सुविधा नाही मिळाल्या तर आम्हाला लोकशाही मार्गाने जर काही करता आलं तर आम्ही नक्की त्याचा विचार करू शकतो. धन्यवाद.
दुसरी महत्त्वाची एक समस्या आहे ट्रॅफिकची. साळुंके साहेबांनी जो आदेश काढलेला आहे, आमची अशी विनंती राहील की तो आदेश कृपया मागं घ्यावा. जी ट्रॅफिक तुम्ही पूर्वी डायव्हर्ट केली होती नगर रोडला, तिकडेच करावी, कारण ग्रामीण भागात असे मोठे हेवी व्हेकल आणून ट्रॅफिक जाम करणं लोकहिताचं आणि इंडस्ट्री हिताचं नाही. Thank you.